तर hello guys, welcome back to my channel. तर कोकणमध्ये जवळजवळ आपण राहून 4 ते 5 महिने झाले. या 4 ते 5 महिन्यामध्ये आपण बरेचसे कोकणचे सण बघितले आणि तुम्ही पण अनुभवले असतील की कोकणातील संस्कृती ही वेगळीच प्रकारची आहे. येथील लोक देवीला आणि जे जे देव आहेत त्याला खूप मानतात. तर आज आपण चाललो आहे नरवण येथील जो आगाडा बगाडा हा कार्यक्रम आहे बघण्यासाठी. तर कोल्हापूरमध्ये पण हे सण वेगवेगळ्या पद्धतीने साजरे करतात. जसं आपल्या इकडे सासनकाठे असते तसंच इकडे हे सण साजरे करतात. म्हणजे आगाडा बगाडा आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये पण करतात, पण तो आगाडा बगाडा हे एवढा पूर्ण थरारक नसतो, म्हणजे नॉर्मल असतो. पण हा आगाडा बगाडा तुम्ही आता बघितलं तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला कळेल की हा कसा आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप किंवा बंद करून मध्येच बघू नका, जेणेकरून तुम्हाला पूर्ण फील येईल. आणि घाबरू तर नकाच, कारण मी पण जेव्हा हे पहिल्यांदा व्हिडिओ यूट्यूबवरती बघितले होते तेव्हा भीती वाटली होती.
नमस्कार, माझं नाव संतोष नरवणकर. मी गेले 2019पासून आकडे टुकण्याचं मान माझ्याकडे आहे, तर मी अजून परंपरा टिकवलेली आहे.
तर फायनली आता आकडे टोकण्याचा पारंपरिक कार्यक्रम सुरू झाला आहे. आता ह्या दादांना ते आकडे टोचतील. जवळजवळ ह्या दोघांनी जवळजवळ 10 लोकांना आतापर्यंत आकडे टोकलेत. ते पुढील व्हिडिओ तुम्हाला दिसेल की कसे टोकलेत. तर हे बघा, आता स्किनमध्ये ते घालतात डायरेक्ट.
कमीत कमी मी 11 फेऱ्याच्या जास्त फेर मारू शकतो.
11. बाकीचे एक एकच मारतात, तुम्ही कसं काय 11 मारता?
11 फेऱ्याच्या पेक्षा जास्त मारू शकतो.
हां, तुम्ही म्हणजे असं ते घातलं तर रक्त वगैरे कसं काय येऊ शकत नाही?
येस. रक्त शक्यत नाही, श्रद्धा असते, उपास करावा लागतं.
पूर्ण तर उपवास किती दिवसाचा असतो आणि काय?
उपास हा एक दिवसाचाच.
पूर्ण संपूर्ण.
रात्री 11 वाजल्यापासून, 12 वाजल्यापासून, 11 वाजल्यापासून आपण जेवतो ना. मला हे 2019पासून मीच टुकतो आहे. त्याच्या अगोदर काका टुकायचे, मदन नरवणकर.
तुमच्या काका.
आता त्यांचाच मान मीच पुढे चालवतो आहे.
आणि याचा मंदिराचा इतिहास कधीपासूनचा आहे?
मन.
तर आकडे टोकल्यानंतर तुम्हाला पूर्ण मंदिराची एक प्रदक्षिणा घालायची आहे, त्यासाठीच आपण आता चाललो आहे. तर ते पण तुम्ही बघा.
तो सोड ना, तो सोडेल, तो बरोबर पकडेल. नाही तर त्याच्या हिशोबाने तो पकडतो बरोबर. ते लागतात ना, ते टोकं लागतात.
तर फायनली आपली एक प्रदक्षिणा पूर्ण झालेली आहे. आता इथे नारळ फोडतील आणि कार्यक्रमाला सुरुवात करतील. तर ज्यासाठी तुम्ही वेट करत होता, ज्यासाठी मी वेट करत होतो, तो क्षण आलेला आहे. आता येथे पूर्ण बांधून त्यांना वर घालवतील. तर ते आता कसं घालवतात ते पण बघा. जवळजवळ मी 10 लोकांचं आतापर्यंत शूट केले, त्यामुळे मला भीती वाटत नाही, पण पहिल्यांदा मला पण खूप भीती वाटत होती.
मंदिराचं हे पुरातनकालीन इतिहास आहे.
हां
बोलला तर 500 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे.
हां, तेव्हापासून मात्र परंपरा अजून पण तुम्ही राखून ठेवल्या, ते खरोखर भारी आहे, चांगलं आहे.
परंपरा अजूनपर्यंत येस परंपरा अजूनपर्यंत आम्ही टिकवून ठेवलेली आहे.
आता तुमचं आहे ना? तर यांचा पहिला आगाडा बगाडा कंप्लीट झाला आहे. बाकीच्या लोकांनी फक्त एक एकच प्रदक्षिणा मारली ह्याच्यावरून, पण हे मानाचे आहेत त्यामुळे यांनी 11 मारायचे आहेत. तर फायनली आता 8 कंप्लीट झाल्यात, अजून बाकीचे फक्त 3 राहिल्यात. 3 झाल्यानंतर त्यांना खाली उतरवतील.
आता माझंच मान आहे, मीच ठेवून घेणार आहे.
तुम्हाला भीती वगैरे काय वाटते की?
भीती वगैरे काहीच नाही.
हां, पहिल्यांदा कसं होता?
ह्याच्या अगोदर मी ठेवलेलं आहे.
पहिल्यांदा भीती वाटत होती?
तर पहिल्यांदा कोरोनाच्या वेळी मी एकटाच होतो, त्याच्यामुळे भीतीचं कारणच नाही.
हां हां, आता नॉर्मल वाटतं.
त्याच्यामुळे आता नॉर्मल.
हां चालेल, आता बघू आपण ते झाल्यावरती पण रिॲक्शन.
Yes, okay.
तर बाकी हे दृश्य आहे Guhagar तालुक्यातील नरवण गावाची ग्रामदेवता श्री व्याघ्रांबर देवीचा बगाडा उत्सव. श्री व्याघ्रांबरी देवीचा बगाडा पाहण्यासाठी दरवर्षी हजारोंच्या संख्येने भाविक नरवण गावात दाखल होत असतात. सुमारे 30 फूट उंचीच्या खांब्यावर तेवढ्याच लांबीची लाट फिरवली जाते. ज्या भक्तांना नवस फेडायचे आहे ते स्वतः किंवा देवीचे मानकरी यांच्यामार्फत नवस पूर्ण केले जातात. पाठीत आकडे टोचण्यासाठी नवस पूर्ण करणाऱ्या भाविकास देवीच्या मंदिराच्या समोर उभे केले जाते.
पाठीत टोकदार आकडे टोचले जातात. त्यानंतर टोचलेल्या आकड्यासह मंदिराच्या भोवती व लाटेच्या खांब्याभोवती प्रदक्षिणा पूर्ण करून देवीचा आशीर्वाद घेऊन आकडे टोचलेला भाविक किंवा मानकऱ्यास लाटेखाली आणले जाते. एका बाजूला त्या भाविकाला आकड्यावर दोरीच्या साहाय्याने घट्ट बांधले जाते आणि दुसऱ्या बाजूने लाट फिरवली जाते. लाटेवर स्वार भाविक देवी जयघोष करीत नवस फेडण्याची कृतज्ञता व्यक्त करीत हातातील घंटा वाजवीत इच्छेनुसार 1, 2, 3 किंवा 5 फेऱ्या जास्त फेऱ्या पूर्ण करतात. नंतर खाली उतरल्यानंतर आकडे काढले जातात. मात्र आकडे टोचताना किंवा काढताना भाविकाच्या पाठीतून रक्तात थेंबसुद्धा निघत नाही. तर जसं म्हणतात की महाराष्ट्रात दर 20 किलोमीटरला आपली मराठी भाषा बदलत जाते, म्हणजे त्याचा असेंट थोडा बदलत जातो. तसंच प्रत्येकाची आपली देवाबद्दलची श्रद्धा व्यक्त करण्याची पण पद्धत वेगवेगळी आहे. कोणी फक्त देवाला नमस्कार करून आपली श्रद्धा व्यक्त करते, कोणी देवाला फुले वाहून आपली श्रद्धा व्यक्त करतात. तसेच कोकणातील लोक अशा पारंपरिक गोष्टी करून आपली श्रद्धा व्यक्त करत असतात. त्यामुळे मला असा हा अंधश्रद्धा किंवा बाकीचा काही विषय वाटत नाही, पण मला खरोखरच आज खूप भारी वाटलं. खरं म्हणजे मी व्हिडिओ बघितले होते तेव्हा पण मला खूप भीती वाटत होती की असं काहीतरी असेल, पण जेव्हा तिथं प्रत्यक्ष गेलो आणि प्रत्यक्ष अनुभव घेतला त्यावेळी खूप भारी वाटलं. तर तुम्हाला कसं वाटलं हे पण नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आशा करतो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल आणि पूर्ण अनुभवला असेल की कोकणातील संस्कृती काय आहे. तर खरं म्हणजे कोकणात राहण्यासाठी हेच बरं वाटतं की कोकणात अजून पण जे पारंपरिक सण आहेत ते खूप भारी करतात अजून पण. तुम्ही बाकीचे पण व्हिडिओ चेक करू शकताय. मी बऱ्याचशा म्हणजे गणपतीपासून ते दहीहंडीपर्यंत पूर्ण व्हिडिओ बनवले आहेत, ह्या प्लेलिस्टमध्ये तुम्ही चेक करू शकताय. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की म्हणून सांगा. तुम्हाला भीती वाटली की खरोखर नॉर्मल वाटलं हे पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि खरोखर तुम्ही आता पण हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला आहे त्याबद्दल खरोखर खूप धन्यवाद, कारण बऱ्याचशा लोकांनी हा व्हिडिओ तिथूनच स्किप केला असेल,
हाँ मम्मी, मम्मी मैं अब ये जिंदगी जीना नहीं चाहता यार.
कारण हे खूप भयानक वाटते जेव्हा आपण व्हिडिओमध्ये बघतोय, पण प्रत्यक्षात बघितल्यावर खूप भारी वाटतं. तर कोकणी संस्कृतीची हीच ब्युटी आहे की येथील लोक सगळे सण पारंपरिक पद्धतीने आज पण करतात. तर बाकी हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ अच्छा लगा तो लाईक करो, चॅनल पर सबस्क्राईब करो. मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय.